तर नमस्कार मित्रांनो, आज खूप मस्त आणि मजेदार गोष्ट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. गोष्टीचं नाव आहे दुष्ट कोल्हा. नवीनच गोष्ट आहे मित्रांनो, तुम्ही नक्की ऐका आणि जर तुम्हाला गोष्ट आवडली तर कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा गोष्टीला मित्रांनो. आणि गोष्ट आवडल्यावर कमेंट करून नक्की सांगा की गोष्ट तुम्हाला कशी वाटली. तर मित्रांनो, दुष्ट कोल्ह्याची आपण गोष्ट आज ऐकणार आहोत. खूप मस्त आणि मजेदार गोष्ट आहे. तुम्हाला गोष्ट ऐकल्यानंतर खूप मस्त मस्त वाटेल आणि शिकण्यासारखं भरपूर काही आहे या गोष्टीतून. तर मित्रांनो, एक उंट जंगलात चरण्यासाठी जात होता. तेथे राहणारा एक दुष्ट कोल्हा त्याला पाहून रोज विचार करायचा की याला कसे फसवता येईल. मग मित्रांनो, असे झाले की एकदा त्याने उंटाला विचारले, काका, रोज गवत खाऊन तुम्हाला कंटाळा येत नाही का? मग उंट म्हणाला, बेटा, माझ्या नशिबात गवत खाणेच आहे. या जंगलात दुसरं काय उगवणार? तेव्हा कोल्हा म्हणाला. मग मित्रांनो, कोल्हा असं म्हणाला की मी तर रोज जवळच्या एका शेतात जातो आणि तेथे गाजर, मुळा, काकडी, भोपळा खातो. तर मग मित्रांनो, तेथील भाज्या व फळे खूप रसदार आणि ताजी असतात. उंटाला अशी भाजी खावीशी वाटली व कोल्हा त्याला तेथे नेण्यासाठी विनंती केली. मग कोल्ह्याने मित्रांनो उंटाला घेऊन त्या शेतात गेला. उंट कोल्होबासोबत शेतात गेला. कोल्ह्याने आधी खाऊन स्वतः खाऊन घेतले व उंटाला नंतर पाठवले. उंट शेतात जाताच कोल्ह्याने मग जोरात कोल्हेकुई सुरू केली. कोल्ह्याचा आवाज ऐकताच शेताचा मालक आणि त्याचे चार गडी शेतात घुसले. त्यांना पाहताच कोल्ह्याने जोरात धूम ठोकली व जंगलात पळून गेला. पण बेचारा उंट तिथे सापडला. पळता न आल्यामुळे तेथेच अडकून बसला. शेतकऱ्याने उंटाला बेदम मारले. त्याला मार खाताना पाहून कोल्ह्याला खूप आनंद झाला. या गोष्टीत काही दिवस गेले. कोल्ह्याने उंटाला परत एकदा फसवून पुन्हा शेतात नेले व पुन्हा एकदा जंगलात पुन्हा एकदा उंटाला मार पडला. तर मग मित्रांनो, दरवेळी आपल्यालाच मार पडतो ही गोष्ट आता उंटाच्या लक्षात आली व त्याने कोल्ह्याची खोड मोडायचे ठरवले. काही दिवसानंतर मग मित्रांनो, मोठा पाऊस झाला व जंगलामध्ये पाणीच पाणी झाले. चिखल आणि दलदलीमधून छोट्या प्राण्यांना बाहेर काढण्याची जबाबदारी सिंहाने उंटावर सोपवली. आणि मग मित्रांनो, उंटाने सगळे प्राणी बाहेर नेऊन सुरक्षित ठिकाणी सोडले. मात्र तेव्हा कोल्ह्याची वेळ आली.
तेव्हा उंटाने मुद्दामून जास्त खोल पाण्यात नेऊन डुबकी मारली. कोल्हा पाण्यात बुडून मरण पावला. तर मित्रांनो, या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की करावे तसे भरावे, जो जसा पेरतो तसेच त्याला फळ प्राप्त होते. तर मित्रांनो, आपण कुठेही कधीही कोणती काही गोष्ट करताना सगळ्या गोष्टी विचारपूर्वक कराव्यात की जेणेकरून आपल्याला भविष्यात त्याचा कधीही त्रास नाही झाला पाहिजे. तर मित्रांनो, अशाच जर नवनवीन शिकण्यासारख्या गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला पहिलं सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील.